अध्यक्ष महोदय, धन्यवाद. खालील औचित्याचा मुद्दा मी उपस्थित करत आहे. माझ्या संगमनेर मतदारसंघातील नाशिक पुणे महामार्गावर चंदनापुरी घाटात 4 जुलै रोजी भरधाव ट्रक येत असताना समोरासमोर धडक होऊ नये म्हणून स्कूल बस चालकाने प्रसंगावधान राखून बस साईडला घेतली होती. त्यामुळे त्याच्यात 16 विद्यार्थी त्या स्कूल बसमध्ये होते, ते जखमी झाले होते. नाशिक पुणे महामार्गाचं सिमेंट कॉन्क्रीटचं काम सध्या सुरू असून तिथं एकेरी वाहतूक सुरू आहे. नाशिक पुणे महामार्गावरच्या 1 जानेवारी 25 ते 31 मे 2025 या 5 महिन्याच्या कालावधीमध्ये 48 अपघात होऊन त्यामध्ये 15 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. खेड सिन्नर रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाच्या कामात शंकर रामचंद्र इन्फ्रा या ठेकेदार कंपनीने NHIC केलेल्या कराराचा सर्रास भंग होताना दिसून येत आहे. ठेकेदार कंपनी काम करताना उपाययोजना व्यवस्थित करत नसल्यामुळे रोज तिथं वादविवाद, भांडणं सुरू आहेत.
2 मिनिटं बोलू का मग?
सदर शंकर रामचंद्र इन्फ्रा या ठेकेदार कंपनीच्या दुर्लक्षामुळं यापूर्वी अपघाताला जबाबदार त्यांना ठरवण्यात येऊन ज्या स्कूल बसचा अपघात झाला होता, तर माझी अध्यक्ष महोदय आपल्याला विनंती आहे, सदर स्कूल बसला सुद्धा नियमानुसार परिवहन विभागाने परवानगी दिली होती का?
नाही, परत
महाराष्ट्रातील सर्व स्कूल बसचे फिटनेसबाबत <clears throat> नियमानुसार आहेत की नाही याचे ऑडिट होणं गरजेचं आहे.
नाही, आता एक 5 मिनिटं.
अध्यक्ष महोदय, माझी विनंती राहील, सदर जी कंपनी कुठली उपाययोजना काम चालू असताना करत नाही त्या कंपनीवरती कारवाई करावी.